सरकारचं इलेक्शनच्या तडजोडीत धुमशान, तर संत्रा उत्पादक शेतकरी मात्र कोमात. रिसोड तालुक्यातील बेलखेडा या गावातील शेतकरी संत्र्याच्या बागा लावून खूप वैतागलेले असून आज सर्व संत्रा उत्पादक शेतकरी नैसर्गिक वातामुळे वातावरणामुळे परेशान झाले असून या बाबीचा वैतागसुद्धा शेतकऱ्यांना खूप आला आहे. या नैसर्गिक हवामान बदलामुळे सत्रा संत्रा उत्पादकाच्या फळबागांकडे कोणताही व्यापारी बघायला तयार नसून दोन ते तीन लाखात विकल्या जाणाऱ्या संत्र्याच्या फळबागा मात्र आता कवडीमोल म्हणजेच वीस ते तीस हजार रुपयात सुद्धा कोणी व्यापारी घ्यायला तयार नाही.
वाशिम जिल्ह्यातील तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्याचं यावर्षी अतोनात नुकसान होत आहे. वातावरणामुळे हे फेरबदल झाल्यामुळे संत्र्याचं खाप नुकसान झाल्यामुळे श संत्र्याला कुणीही विचारत नाही.
उष्णतेमुळे संत्र्यांच्या झाडाची फळे खूप गळ होत आहेत.
त्यामुळे शासनाने संत्रा उत्पादकाकडे कडे जातीने लक्ष देऊन संत्रा उत्पादकांना भरपूर मदत द्यावी व त्यांना होत असलेल्या नुकसानीचा काहीतरी मोबदला मिळावा अशी या परिसरातील अनेकांची मागणी आहे.
अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या वेदना बघायला सुद्धा कोणी तयार नाही. सद्यस्थितीत सरकारला तरी इलेक्शनच्या उमेदवारी ठरवण्यात मशगूल आहेत. मात्र अशा धुमशांमध्ये शेतकरी हिताकडे लक्ष दिल्या जात नसल्याने ही मात्र शेतकऱ्यांपर्यंत शोकांतिका आहे.
बेलखेडा या गावात ऐंशी टक्के संत्रा उत्पादक शेतकरी आहेत व त्यांना ही मदत मिळेल अशी अपेक्षा करूया.
शेतकरी मात्र संत्र्याच्या बागेत बसून आपल्या कुटुंबातील भविष्याचा विचार मनात करतो आहे.
इंडियन न्यूजसाठी रिसोड प्रतिनिधी नारायणराव अरुपाटील.
घरचा कारभार कसा चालवावा या समस्येने ग्रासला असून चेहऱ्यावर मात्र दुःखाचे सावट दिसत आहेत. मनातल्या मनात हादरा बसलेल्या व्यक्ती जसा वागतो त्याप्रमाणे त्यांची सध्याची परिस्थिती झालेली आहे.
बाग आहे. यावर्षी संत्र्याला एक बाग गळ झाली, एक बाग
हे दुःख कुणाला सांगावं आणि कोणी याचं निराकरण करावं अशी परिस्थिती सध्या उद्भवलेली दिसत आहे.
व्यापारी अशी पण बांधवाच्या वतीने मागणी आहे की बाबा शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं.
या संत्रा उत्पादकाकडे नाही, त्यामुळे रिसोड तालुक्यातील संत्रा उत्पादक आर्थिक परिस्थितीने भांबावला असून अशा शेतकऱ्यांना वाईट विचार मनात आणू नये यासाठी शासनाने अशा संत्रा उत्पादक शेतकऱ्यांकडे लक्ष देऊन या परिस्थितीचे गांभीर्य समजावून संत्रा उत्पादकांना आर्थिक मदत करावी अशी अपेक्षा बेलखेडा तालुका रिसोड परिसरातील शेतकऱ्यांनी केलेली आहे.
शासनाला विनंती करतो.
आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण आरू पाटील. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला स आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला टच करायला विसरू नका मित्रांनो.
वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्याचं यावर्षी अतोनात नुकसान होत आहे. वातावरणामुळे हे फेरबदल झाल्यामुळे संत्र्याचं खाप खूप नुकसान झाल्यामुळे श संत्र्याला कुणीही विचारत नाही. त्यामुळे शासनाने संत्रा उत्पादकाकडे कडे ल जातीने लक्ष देऊन संत्रा उत्पादकांना भरपूर मदत द्यावी व त्यांना होत असलेल्या नुकसानीचा काहीतरी मोबदला मिळावा अशी या परिसरातील अनेकाची मागणी आहे. बेलखेडा या गावात ऐंशी टक्के संत्रा उत्पादक शेतकरी आहेत व त्यांना ही मदत मिळेल अशी अपेक्षा करूया. इंडियन न्यूजसाठी रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरुपाटील.
विठोबा नरवाडे.
बर.
मी बेलखेडचा शेतकरी असून तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. मी अल्पभूधारक शेतकरी असून माझ्याकडे चार एकर शेती आहे, दोन एकर संत्रा बाग आहे. यावर्षी संत्र्याला कोणीच मागणी करत नाही. संत्र्याची बाग खाली गळून चाललेली आहे. तरी माझी अशी सर्व शेतकरी बंध बांधवाच्या वतीने शासनाला अशी मागणी आहे की बाबा थोडंसं शेतकऱ्याकडे बी लक्ष द्यावं, एवढीच मी शासनाला नम्र विनंती करतो.